मित्रो, जीवन जगत असताना कुटुंबात असो, कार्यालयात असो, बाहेरच्या जगात असो, आपल्याला कोणीतरी काही सांगू इच्छिते, सांगायला येत असते, त्यालाही काहीतरी म्हणायचं असते आणि मग तो काहीतरी म्हणू इच्छितो त्याच्या बॉडी लँग्वेजवरून, त्याच्या बोलण्यातून. अशा वेळी ज्यांना ज्यांना ही सवय आहे ते पुढच्याचं ऐकून घेतात, त्यांना खूप फायदे होतात. काय फायदे होतात हे बघूया. त्याला जे सांगायचं आहे त्याला पहिल्यांदा मोकळेपणानं सांगू देणं म्हणजे आपल्याला बोलायला मैदान तयार होते. मैदान तयार नसताना खेळायचं कसं, तसं मैदान तयार नसताना बोलायचं कसं, हा एक विषय आहे. मैदान तयार होणं या ठिकाणी असं आहे की तो काही विषय मांडत असतो, तो काही विचार मांडत असतो, त्याच्या काही भावना व्यक्त करतो, त्याच्या काही कल्पना व्यक्त करतो, त्याचा तो दृष्टिकोन व्यक्त करत असतो. पुढचा व्यक्ती त्याच्या काही अडचणी मांडत असतो, समस्या मांडत असतो. मग त्याला जर आपण ते सांगू दिलं आणि आपल्याकडं वेळ नसेल तर ठीक आहे, वेळच नसेल तर तुम्ही बोलू शकता की तुम्ही जे काही <clears throat> सांगितलेलं आहे, मी ऐकलेलं आहे, तर आपण पुन्हा भेटू असं म्हणू शकता. पण तुम्हाला वेळ असेल तेव्हाच विषय सांगतो आहे मी, वेळ नसेल तर विषय नाही. तर जेव्हा वेळ असेल तेव्हाच हा विषय चालू आहे. मग तो काही विचार सांगतो, भावना सांगतो, त्याचा काही दृष्टिकोन व्यक्त करतो, अडचणी सांगतो, समस्या सांगतो. आणि मग हे सांगत असताना आपण जेव्हा मन लावून ऐकतो तेव्हा आपल्याला काही एक उत्तर सापडायला मदत होते. मग सांगणं त्याचं झाल्यानंतर बऱ्याचदा तो विचारतो आपल्याला, तो विचारतो, तो माणूस आपल्याला विचारतो, सल्ला विचारतो, तेव्हा सांगण्यात मजा आहे, तेव्हा सांगण्यात मजा आहे. आणि जोपर्यंत त्याला सांगू ऐकण्यात मजा नाही, सांगण्यातच मजा आहे, तो ऐकत नाही. म्हणून मोठी माणसं काय चाललंय, काय म्हणता, बोला असं म्हणतात. म्हणजे बोला, माझं ऐका.
हे पुढची स्टेप आहे. ऐकवलंही पाहिजे ना, कारण तो काहीतरी ऐकण्यासाठी पण बोलत असतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. फक्त आपण काही माणसं काहीच बोलणार, ऐकून घेतात, बरं म्हणतात आणि सोडून देतात. मग नाही, तिथे त्याला तो साथ घालतो, बोलतो म्हणजे तो साथ घालतो, त्यालाही प्रतिसादाची अपेक्षा असते आणि त्याला प्रतिसादाची अपेक्षा ही सकारात्मक प्रतिसादाची अपेक्षा असते. कधी कधी ते काम व्हावंच ही अपेक्षा नसते. बऱ्याच जणाला असं वाटतं की तो विषय घेऊन येणार आहे म्हणजे आता आपल्याला त्याचं काम करणं अनिवार्य आहे म्हणून काही जण टाळतात. काम जरी तुमच्यानं ते शक्य नसेल, त्याचं काम करणं तुम्हाला शक्य नाही. दुसरी गोष्ट, शक्य आहे परंतु वेळ नाही. तिसरी गोष्ट, वेळ आहे, शक्य आहे, परंतु तुमची इच्छा नाही त्याचं काम करण्याची. तर किमान ऐकून घेता येते. आणि मग काय असते, त्याला फक्त सांगायचं असते. आणि सांगणं काही जणांचा तर असं असते की तुम्हाला तो विषय सांगितला की त्याला समाधान वाटते. मग असं जर असेल तर त्याचं ऐकून घेणं म्हणजे त्याच्यासोबत आपण जोडणं असते. खरंच तुम्हाला काही माणसासोबत जोडायचं असेल, काही माणसं तोडायची नसतील, काही माणसांना जोडायचं असेल, काही माणसांना तोडायचं नसेल, तर त्यांचं ऐकून घेणं हा संबंधामधला, रिलेशनमधला ब्रिज आहे, पूल आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता तू काही जणांचं म्हणणं आहे की मला त्याच्याशी संबंध नाही, त्याचं ऐकूनही घ्यायचं नाही, त्याला काही सांगायचं नाही, त्याच्यासोबत कुठलेही संबंध मला ठेवायचे नाही. या विषयावर मी काही बोलणार नाही, तो विषय तुमचा वेगळा आहे. फक्त तुम्हाला ज्यांच्यासोबत आपल्याला संबंध ठेवायचा आहे आणि त्याच्याकडनं काही फायदा करून घ्यायचा आहे, आपल्याला काही त्याला फायदा करून द्यायचा असेल, त्यांच्या संदर्भात हा विषय चालू आहे. तर मग त्याचं ते बोलणं ऐकून घेतल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो, तर मी तुम्हाला सांगितलं की मैदान तयार होतं, म्हणजे तो विषय कळतो. तुम्हाला विषय न कळताच कसं काय, हा आता त्यानं काही जरी सांगायला आहे, तुम्हाला तो विषयच कळला नाही, तुम्ही उत्तर द्यायला लागलात तर तुमची फसगत होते.
एक गोष्ट या संदर्भात मी सांगतो. ऐकण्यामध्ये जर आपण बोलतच असू, ऐकत नसू, तर एक कॉमेंट्स येत असतो. त्याला बोलायला तोंड आहे पण ऐकायला कानं नाहीत. हा कॉमेंट्स जर येऊ द्यायचं नसेल तर कानं सतेज करा, कानं सतर्क करा, कानाची क्षमता वाढवा. आणि कानाची क्षमता वाढवण्यासाठी मनाची क्षमता वाढवावी लागते. मनाची क्षमता वाढवावी लागते. मनाची क्षमता वाढवणं म्हणजे काय? स्वीकार क्षमता, सहनशीलता, दयाळूपणा, प्रेम, उदारता, संयम, हे सगळे गुण विकसित करावे लागतात. तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, फायदा हा होतो की उत्तर देताना तर फायदा होतोच, पण तो तुमचं ऐकून घ्यायला तयार होतो. त्याचं तुम्ही ऐकून घ्यायला तयार नसाल तर त्यानं तुमचं ऐकून घ्यायला तयार होत नाही. मग कोणीच कोणाचं ऐकून घेतच नाही अशी परिस्थिती आहे. काही जण, एक जण मला म्हणाले की सर, आमच्या घरामध्ये कोणीच कोणाचं ऐकून घेत नाही म्हणला, सगळे बोलतात म्हणला. आणि हे जे बोलणं एवढं जोरात सुरू होते की लोकांना आम्ही सहज बोललो तरी भांडणं व्हायला तसं वाटतं म्हणला. म्हणजे हे जे असं आहे, कोणीतरी ऐकून घेण्यासाठी पहिल्यांदा सुरुवात केली पाहिजे. हा एक महत्त्वाचा, रिलेशन चांगले राहायला मदत होते. रिलेशन चांगले राहायला मदत होते. मी गोष्ट जी सांगणार होतो ती सांगतो की ऐकून न घेताच उत्तर दिलं तर कशी फसगत होते. एका महिलेला धपाटं करायचं होतं आणि ते उकडलेलं धपाटं करायचं होतं. उकडलेलं धपाटं कसं केलं जातं हे पहिल्यांदा सांगतो, म्हणजे तुम्हाला एकच पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागात केला जाऊ शकतो, पण त्याचं मेन तर काय आहे, तर उकडलेलं धपाटं हे पातेलं जे भोगणं त्याच्या आत तेल टाकतात. तेल टाकून जे ज्वारी आहे, थोडंसं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ ते एकत्र करून त्याची जसं पोळी करतो तसं ते पोळीसारखं तयार करतात पीठ, आणि ते आत थापटतात ते असं, आणि त्याच्या अगोदर तेल टाकतात म्हणजे ते चिटकू नये म्हणून त्या पातेल्याला. आणि मग त्याच्यावर झाकण झाकतात आणि मग त्याला आग देतात खालून. मग ते थोड्या वेळात वाफेनं आणि वाफेनं ते वाफाळतं आणि खालून थोडंसं भाजतं आणि ते खायला चविष्ट असतं.
एका नवीन लग्न झालेल्या आणि उतावीळ ऐकून घेण्यामध्ये ज्याच्यामध्ये क्षमता नाही अशा एका महिलेला सल्ला पाहिजे होता की ती कसं करावं. तिला काहीच माहिती नव्हती. हे उकडलेलं धपाटं तिच्या नवऱ्यानं तिला सांगितलं होतं. मग ते आता नवीन लग्न झालं की कोणतेही सांगितलेलं ऐकायची एक सवय राहते सुरुवातीला. मग थोडं उशीर झाल्यावर, लग्न एक 2-3 वर्ष झाल्यावर मग ते कमी कमी होत जाते, ऐकून घेण्याची सवय कमी होते आणि सांगण्याची सवय जास्त होते. मग ते स्त्री असो या पुरुष असो, दोघाला. नाहीतर तुम्ही म्हणसाल असं कसं, दोन्हीकडून चालते ते. गरज संपलेली असते, आकर्षण संपलेलं असते बऱ्याच प्रमाणामध्ये, मग त्यावेळेस ते सगळं सुरू होते. असो, तर सांगायचा मुद्दा असा आहे की मग ती घाई करत होती. बरं मला ते येते, ती सांगू लागली मला गहू असं 2-3 याचं पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ, ते मला येते म्हणली. ते चुरायचं, सगळं गोळा करायचं असं व्यवस्थित, हा ते मला जमते म्हणले. कोणतंही सांगले की मला जमते, मला जमते, मला जमते सांगू लागले. घाई येतात. ती म्हातारी महिला होती, ती म्हणाली पाहते म्हणलीच आहे, ऐकून घेत नाही ना. मग ती काय केली, बुडाला लावायचं म्हणली, मला जमते ना म्हणली. बुडाला म्हणजे हे पातेल आहे समजा, तर हे आतून बुडाला एक असते आणि बाहेरून एक बुडाला असते. ते आतून बुडाला लावायचं असते. मग ते बुडाला म्हणले की तिने समजले की पट बाहेर आणि ते गेली फटाफट, हे सगळं केली आणि पातेला असं ठेवली आणि त्या बुडाला बाहेरून बुडाला लावली आणि उलटं करून चुलीवर ठेवायला गेली. ते सगळं चुलीत गेलं. काय झालं, ते सगळं चुलीत गेलं. परत आले, तू तर बुडाला म्हणली होतीस की आजीबाई म्हणली, हो ना म्हणली, मग आतून बुडाला म्हणली. मग हे पहिलेच सांगा की ऐकायला तयार असेल तर सांगण्यात मजा आहे म्हणली. तो ऐकायला तयार, मला येतेच म्हणायचं, मी काही सांगायला गेले मला येतेच म्हणायचं. तुला येतेच तर सल्ला कशाला घेतेस, तुला येतेस तर सल्ला कशाला घेतेस, असा तिने प्रश्न विचारला. तर आपण ज्यांच्याकडून ऐकायची इच्छा असेल तेव्हा आपण शिष्य व्हायचं, गुरु नाही. सांगायची जेव्हा पुढच्यांना आपल्याला काही सांगायचं असेल, पुढच्याला सांगू का, हा परवानगी घेणं हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. केव्हा सांगण्यात मजा आहे, परवानगी घेऊन आणि त्यानं सांगा म्हटलं तर एक, तेव्हा लय मस्त मजा आहे. दुसरी गोष्ट, त्याची त्यानं विचारलं तर, तिसरी, त्याची मानसिकता ऐकण्याची आहे का? चौथी गोष्ट, त्याच्याकडं वेळ आहे का? कधी कधी वेळ पण नसते. त्याला सांगले की त्याला जायचं असते, काही असते, गाडीचा टाईम झालेला असतो, त्याच्याकडे वेळ आहे का? बरं, आणखीन एक विषय असा आहे की त्यानं जरी आपल्याला आधुनिक युगाने एक फार मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ती संधी काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. आता समजा त्याला काही जे सांगायचे सांगू दिलं आणि तुम्हाला त्यानं जर तुम्हाला सल्ला विचारला, सल्ला विचारताना आणखीन जर तुम्ही एक त्याला प्रश्न विचारला की आणखीन काही सांगायचं असेल तर सांग, मी देतो सल्ला तुला म्हणायचं, असं जर आपण म्हटलं त्याला, तर त्याला आणखीन काही सांगते आणि त्याला वाटते हे किती माणूस चांगला आहे आपला आणि माझं सगळं ऐकून घ्यायला आहे, सगळं समज. मग आता सल्ला द्यायचं जर आहे, आता आता सांगा म्हटलं, खरंच सांगू? हो, मग सांगा. त्यांना प्रत्येक गोष्ट मन लावून ऐकतं. त्याला एक बोलतायत, तुला मी जे काही सांगतो आता सांगेपर्यंत थांब, थांबतोस का? हो. मग तुझं थांबल्यानंतर मग मी बोलतो बाबा. किंवा मध्येच काही सांगत असेल ना तर त्याला थोडा संधी पण द्यावं लागते. कधी त्याला तेव्हा सुचतं काही, तर ठीक आहे आपण थांबायचं, त्याला थोडं बोलू द्यायचं. क्रिकेटमध्ये जसं बॅट्समन दोन्ही एकमेकाला लिफ्ट देतात तेव्हा रन जास्त होतात. कधी याला ते लिफ्ट देते, त्याने त्याला लिफ्ट, एकमेकाला लिफ्ट देणे बोलण्यामध्ये हा बोलणं चांगलं होण्याचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आणि त्याला झेपेल असं सांगायचं पहिल्यांदा. सल्ले देत असताना, उपाय सांगत असताना कधी कधी मुंगीवर हत्तीचा भार टाकू नये. तर त्याला सल्ला देत असताना, उत्तर देत असताना तर पर्याय सांगितले पाहिजे. आणि मला माझ्या मते म्हणायचं, पर्याय सांगत असताना हे सगळं ऐकून घेतल्यानंतर माझ्या मते हा पर्याय अधिक चांगला राहील एवढं बोलायचं. आणि यामुळे काय होते, त्याच्याकडे चार पर्याय आपण दिले, त्याला आपलं पर्याय सांगितलंय, अधिक माझ्या मते, माझ्या समजच, मी जे काय अनुभवलंय, मी जे काय वाचलंय, माझ्या काही लक्षात आलंय, मला जे वाटते यानुसार हे मला योग्य वाटते, आणखीन काही जे काही गोष्टी असतील ते अशा आहेत. आपण जास्त काळजी करायची नाही. काय वाटतंय, नाही नाही त्याला ते पर्याय कशाला सांगत बसा, त्याला सांगितलं पाहिजे, कारण त्यांना तरी पुन्हा शोधत बसतो. आणि यामुळं जे काही सांगायचं आहे ते सत्य सांगावं, हितकर सांगावं, जे आपल्याला जमेल तेवढंच सांगावं. जे येत नसेल ते सल्ला देत बसू नये. काय होते, बऱ्याचदा आपल्याला येत नाही तरी विचारते व सांगायचं म्हणून काही सांगायचं नाही, तर त्याला सांगायचं की याविषयी मला याविषयी मला आत्ताच काही सांगता येणार नाही, मी त्याचा अभ्यास करून सांगतो असं तुम्ही म्हणू शकता. मला काही माहिती नाही सांगू शकता. दुसरी गोष्ट, मी जे सांगत होतो की आधुनिक तंत्रज्ञानाचा काय उपयोग आहे ऐकून घेऊन आपण त्याला काही सल्ला द्यायचेच ना. मी त्याला, तुम्ही असं म्हणू शकता, आता तुझं मी सगळं ऐकून घेतले, तुला अजून काही सांगायचं सांग, मला हे व्हॉट्सअप नंबर आहे, मग त्यानंतर मी तुला सांगतो, मग तू ये. किंवा तुला वेळ नसेल आणि तुला एक गरज असेल तर मी तुला या सगळ्या गोष्टी पुन्हा सांगतो, असं पण सांगू शकता. आणि जेव्हा त्याची गरज निकड ऐकून घेण्याची इच्छा निर्माण होते ना, तेव्हा सांगण्यात जास्त मजा आहे. मग तुम्ही काय करू शकता, त्याचं उत्तर तुम्ही व्हॉट्सअपवर त्याला लिहून पाठवू शकता किंवा पुन्हा फोन करून तुम्ही त्यांचा फोन आला तर पुन्हा सांगू शकता. ही संधी आहे, त्याची उत्तर मी देतो म्हणायचं, तुम्ही तेव्हा देऊ शकता. त्याला वेळ नसेल, घाई असेल, तुम्हाला वेळ नसेल, घाई असेल तर सांगतो, वेळ असेल तर तेव्हाही सांगू शकतो. ऐकण्याची मानसिकता तयार करून सांगणं, त्याच्या मनाचा कान त्याचा तयार करून सांगणं, त्याची इच्छा तयार करून सांगणं. उदाहरण सहज सांगितलं. सांगत असताना आपण काय पथ्य पाळलं की त्याची तयारी करून प्रश्न विचारला पाहिजे, मी सांगू का? तर त्यानं सांग म्हणलं की सांगायचं, नको म्हणलं तर गप बसायचं. त्यानंच जगात त्यांना सांगितलं आणि त्यांना ऐकलं नाही, पण ठीक आहे म्हणायचं. एखाद्या वेळेस तुम्हाला नाही अतिशय गरजेचंच वाटलं, तुला आवडो अथवा न आवडो असा एक प्रश्न विचारायचा. तू फक्त ऐकून घे, तू निर्णय शेवटी तूच घेणार आहेस, तुला तूच निर्णय घेणार आहेस. हा एक संदर्भ त्याच्यासमोर ठेवायचा आहे किंवा फक्त ऐकून घे, विचार ऐकून घे, विचार कर आणि मग त्यानंतर तुला जे काय करायचं ते कर. करत असताना एकच लक्षात ठेव, ते विधायक आहे का, कायदेशीर आहे का, तुझ्या आणि कुटुंबासाठी किंवा इतरांसाठी फायदेशीर आहे का, एवढा एक विचार कर. मला तू बोललास, माझा सल्ला घेतलास म्हणून मी हे तुला सांगत आहे, किंवा माझं हे कर्तव्य म्हणून एक माणूस म्हणून सुद्धा, नातेसंबंध तर असतातच काही ना काही, तर एक माणूस म्हणून, एक माणुसकीचं नातं म्हणून, तो माणूस आहे, मी माणूस आहे, आणि माणसाने माणसासारखं वागावं आणि माणसानं माणसाच्या हिताचं काही सांगावं, या धारणेनं मी तुला फक्त हे सुचवत आहे. शेवटी निर्णय तुझा तुला. या पद्धतीने आपण जर काही गोष्टी करत असू तर नक्की मित्र या संवादामध्ये काही गोडवा तयार होईल. आणि शक्यतो नकारात्मक शब्द न वापरणं हे संवाद अर्थपूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्या संवादाची <clears throat> मागणी लोक करण्यासाठी आवश्यक असते. शक्यतो आपण नकारात्मक बोलत राहणे, नकारात्मक काही सांगत राहणे तर लोकांना सहन नाही होत. आज सहनशीलता आता कमी होत आहे असं दिसून येते. तर त्यामुळे सकारात्मकता जितकं शक्य आहे तेवढं सकारात्मक सांगत राहणं. आता एखाद्या एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक दारू पिणारा माणूस आहे, रोज दारू पितो. त्यानं तुमच्यासोबत तुमच्याकडे आलेला आहे आणि त्याने विचारले, मला दारू सोडायची आहे. तर ते पहिल्यांदा मूर्ख असतो, दारू पिणारे मूर्ख असतात, फालतू असतात, असलं काही बोलायचं नाही. आज मला तुझ्यासारखे काही इंटरेस्ट नाही, तू काही सुधरत नाहीस असं बोलायचं नाही. तू सुधरत नाहीस ते अगोदर कधी सांगितलेलं असू शकते ना, तुला या अगोदर पण सांगितलं होतं, तुला अनेक जण सांगतात, घरचे सांगतात, तू सुधरत नाहीत, माझा वेळ घेऊ नको. <clears throat> कसं असते, कधी ना कधी माणूस सुधारतो, त्याची काही वेळ असते आणि त्यावेळेस तुम्ही काय करायचं. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला माहीत आहे, तो घरचे सांगतात ऐकत नाही, तुम्ही सांगितलं होतं या अगोदर ऐकलं नाही आणि याला सांगून काही फायदा नाही असं तुम्हाला जरी वाटत असेल, अशाही प्रसंगी सकारात्मक कसं राहायचं, मग त्याच्यासोबत सकारात्मक संवाद कसा करायचा. तर <clears throat> तू आलाय ना, विचारतोय ना, तर त्यावर सकारात्मक तेव्हा कसं बोलायचं. तर त्याला एवढंच म्हणायचं की तुझ्यामध्ये तू लहानपणापासूनच पितोस का? नाही. आईच्या पोटातून कोणीच दारूची बॉटल तोंडाला लावून येतो का? नाही. मग त्याला सकारात्मक बोलायचं, तू खूप चांगला आहेस, तुझ्या स्वभाव, त्याच्यातले चांगुलपणा, काही प्रत्येक माणसामध्ये चांगुलपणा आहे हे तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे. मग त्याला तुम्हाला जर माहीतच असेल चांगुलपणाचे काय मुद्दे आहेत किंवा त्याने काही चांगलं काम केलेलं असू शकते, त्याने काही तुम्हाला सहकार्य केलेलं असू शकते, हे सगळे गोष्टी चांगल्या चांगल्या गोष्टी त्याला बोलून त्याच्या चांगुलपणा फुलवलं गरजेचं आहे. मग त्याच्या ह्या चांगुलपणा त्याच्या फुलवलं ना तर त्याची आत्मप्रतिष्ठा वाढायला मदत होते. तो त्याच्या नजरेत तो स्वतःला बेस्ट समजायला लागू शकतो. हा एक फायदा होते. आणि आपण या गोष्टी, याचा अर्थ त्याला बऱ्याच जणांना काय वाटतं की आपण वाया गेलेलो आहोत, दारू पितो म्हणजे वाया गेलेला होता. हा जो समज झालेला असतो काही जणांचा त्याच्या संदर्भात, तर अशा प्रसंगी त्याला नाही नाही लोकांच्या नजरेत आपण आहोत चांगलं, ह्या ह्या गोष्टी आहेत आपण केलेल्या, असं त्यांना वाटतं. मग त्याच्या चांगुलपणा फुलवलं की माणूस चांगलं वागायला प्रेरित होत असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून जे वाढवा ते फुलत असते. मग त्याला त्या चांगुलपणावर लक्षात आणून दिल्यानंतर त्याच्या नजरेत तो बेस्ट वाटायला लागतो आणि आपणही नजरेत इतरांच्या आहोत बेस्ट असं वाटायला लागते. मग त्याचा आत्मविश्वास वाढतो, त्याचा सेल्फ रिस्पेक्ट वाढत जातो आणि मग त्याला हे सांगायचं की तू हे करू शकतोस. तर तू आणखीन काही पर्याय त्याला सांगता येते. तुला हे प्यायचं आहे ना, तर तुला पेय आवडते ना, दारू आवडते, त्याच्याशिवाय काही पर्याय आहेत. तू वेगवेगळ्या फळांचा ज्यूस घेऊन बघ, खूप चांगलं असतं ते, आरोग्यासाठी खूप चांगलं असते, चव पण चांगली असते, हे तुम्ही त्याला पटवून दाखवू शकता. हे खा, त्याचे फायदे काय आहेत, हे सगळं दुसरं काही फायद्याचे त्याला ह्याविषयी सांगू शकता की प्राणायामाचे फायदे, ध्यानाचे फायदे, योग साधनेचे फायदे सांगू शकता. या ह्या माणसांसोबत राहण्याचे फायदे, तुझ्या राहण्याचे हे फायदे सांगू शकता. म्हणजे जे काही जास्तीत जास्त त्याला सकारात्मक मैदान तयार करून देणं खेळण्यासाठी, तर त्याला या नकारात्मक मैदानापेक्षा जेव्हा तुम्ही निर्माण करून दिलेलं सकारात्मक मैदान हे विचाराचं, भावनेचं, कल्पनेचं, सवयीचं आणि फायद्याचं, तर तो कधी ते कधी कधी मग इकडे आकर्षित होऊ शकतो, हळूहळू आकर्षित होऊ शकतो. आणि मग आकर्षित इकडे झाला की तिकडलं महत्त्व त्याला वाटत नाही. तर मित्र, या दृष्टिकोनातून काही सकारात्मक संवाद करत आला तर खूप फायदाशीर होईल. तर आणखीन एखादा विषय असाच घेऊन आपण पुन्हा भेटूया. माझं ऐकून घेतल्याबद्दल मी आपला अंतःकरणापासून ऋणी आहे आणि या विचाराची ज्यांना गरज असेल त्यांना हा व्हिडिओ आपण पाठवून सहकार्य करावं अशी विनंती. धन्यवाद.